त्यांनाबी पण संधी गेलेली होती त्यांच्या वडिलांची कारकीर्द तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे पण आज वडिलांनी एवढं गर्वेज ठेवलेलं होत काय चिरंजीवन देवा लावला तरी तुमच्या मनाला प्रश्न ज्याला स्वतःचा प्रपंच करता येत नाही पोपटराव तो बावीस हजार सातशे किंवा आठशे सभासदांचा प्रपंच करू नाही इथ आम्ही प्रमुख एक आहे हे पृथ्वीराज बापूजाचं त्यांचा प्रपंच चांगला त्यांचा धंदा चांगला कालच मी गेलेलो होतो त्या भागामध्ये ते सगळं मी बघितलं उत्तम शेती त्यांची फळबागा उत्तम आहे स्वच्छता चांगली आहे व्यवसाय एकदम चूक आहे व्यवहार चोख आहे कुणी एक मायाचा नाद सांगावा या त्र्याहत्तर गावातला किंवा इंदापूर बारामती तालुक्यातला की आमचे पैसे बापूंनी ठेवलेत आणि बुडवले त्याला आता राजकारण सोडून देईल आणि बोलले आहे का तसं अजित पवारचा चाल माझा धंदा आणि माझं सगळं कसं चाललंय चाललंय माझ्या आजोबाच्या पुण्यानं माझ्या बापाच्या पुण्यानं माझ्या चुलत्याच्या पुण्यान ते खरे फायनल पहिल्यांदा तुम्ही साहेबांनी दिलेला उमेदवार म्हणून तुम्ही खासदार केलं त्या अजिबीपावर काम करून केलं नव्हतं नंतर त्याला त्याचं काम नको